रत्नागिरीमध्ये एका महिलेनं चार बाळांना जन्म दिलेला आहे. एक आश्चर्यकारक अशी ही घटना, तीन मुली आणि एक मुलगा अशा चार बाळांना या आईनं जन्म दिला. सचिन देसाई आपले प्रतिनिधी आहेत आपल्यासोबत आहेत. सचिन, या सगळ्या संदर्भात काय अधिक माहिती आहे आणि बाळांची आणि आईची तब्येत कशी आहे?
विलास, रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड शहरामधली ही घटना आहे. खेड शहरातल्या S M S hospital, doctor Gond यांचं हे Hospital आहे. या ठिकाणी ही रिया राक्षे नावाची महिला जी संगलटच्या गावातली होती ती आज दाखल झाली होती आणि आज दुपारी तिनं चार बाळांना जन्म चार बाळांना जन्म दिला. त्यामध्ये तीन मुलींचा समावेश आहे तर एका मुलाचा समावेश आहे.
हां
या चौघांचीही तब्येत म्हणजे छोटी बाळं आणि त्यांची आई यांचीही तब्येत अतिशय छान आहे.
हां
डॉक्टर गौंड यांनी हे हे सगळे ऑपरेशन केलं होतं आणि त्यांचा स्टाफ होता, त्यांनी त्याला सहकार्य केलं होतं.
बर,
S M S hospital Khed मधली ही घटना आहे. विलास.
धन्यवाद सचिन, तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.